नमस्कार मंडळी, सुस्वागतम. आजचा दिवस आपला चौथा आहे. आज आपल्याकडे गौरींचे आगमन होणार आहे. त्याच्या अगोदर उद्या वंशे जे आहेत, नवीन वंश आहेत, त्याकरता आम्ही सगळेजण आलेलो आहोत आज भरणे नाक्यावरती. ॲक्च्युली आम्ही सगळेजण भरणे नाक्यावरती आलेलो आहोत उद्याची तयारी करण्यासाठी. म्हणजे उद्या जे वाण वगैरे देतात, पाच बाकीचे सूप जे आहेत ते आम्ही मुंबईवरून आणलेले आहेत. काही आता फळं घ्यायचे आहेत आपल्याला, ते आपण आता घेण्यासाठी चाललेलो आहोत. सोबतची मंडळी आपण बघू शकता, वहिनी आहे, दादा आहे, यश आहे, बबी आहे. बबीला ओळखतो तुम्ही. आता पाच फळे घ्यायचे आहेत. बबी काय बबी घ्यायचा बघा, रस्ता क्रॉस करून आपण इथपर्यंत आलो, पुन्हा आपला रस्ता क्रॉस करून तिकडे जायचं आहे फळं बघायसाठी. तर चला जाऊन बघूया फळांचं काय कसं काय ते.
कुठे गेले?
हा येत आहे.
हा
कसे किलो?
वीस एक पस्तीस बोलताय. एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
अरे वा, भारी मग,
हा ना, बारीक बारीकशे घेऊया.
मस्त. काय यश याचा ओसला अजून टाईम आहे, त्याच्या अगोदर हे चांगलं आहे. हे पाच सहा किलो घेऊन टाकू आपण.
हा हो, ऍपल आहे ते.
तोंड बघा हिचा कसा असं झालाय ते.
चले.
ऐ, हे बघ सफरचंद छोटे छोटेसे.
याच्यापेक्षा अजून छोटे साईज बघ ना.
एकशे वीस बाहेर आहे, एक नंबर माल एकशे वीस आहे बाहेर.
अगं
हा, बाहेर एकशे वीस आहे.
मोठे ते पण
मोठे ते
आपल्याला मोठे नकोच आहेत.
पण अजून कमी प्राइस
भाव तर कमी होईल ना मोठे लोक तर.
ही गेलेलीच नाही.
भाव माल तसा पैसे.
ही ना चेंबूरवाल्यांना काही येत नाही, बार्गेनिंग बार्गेनिंग स्किल नाही आहेत.
मोठे चांगले सफरचंद एकशे वीस नाही आहेत, छोटे अजून कमी होतील.
आहेत का त्यांच्याकडे?
नाहीत ना, आम्ही फक्त वरच्यावर भाव काढून आलो, भाव काढून आलो मग चांगले.
आहोत ॲक्च्युली बार्गेनिंग स्किल यांच्याकडे नाही आहे
हा, तुमच्याकडे लय आहे मग करा.
चेंबूरवाले. आम्ही एकशे वीस रुपये सांगितले, वीस रुपयाला पण घेऊ शकतो. Sorry yes.
डाळिंब
डाळिंब शंभरला अर्धा, दोनशे रुपये किलो जाईल.
मग कुठे बाहेर एकशे वीस एकशे चाळीस आहे डाळिंब.
मग तुम्ही तिथेच घ्यायला पाहिजे, तर इकडे कशाला चाललं तुम्हाला?
आम्ही
तुम्ही अजून बघितले नाही.
मी नाही बघितलं त्यांच्या.
ती बबनचीच गाडी होती आता गेली ती.
काय सांगितलं?
अशी आहे बाबांची गाडी आपण
तुम्ही बघू शकता वॅकी वॅकी वुकेशन
एकशे साठ रुपये किलो, एकशे चाळीस.
एकशे चाळीस किती?
वैशाली फळं पाहिजेत का?
हा,
मग तुम्ही असं किलो विचार नका, इकडे या, तुम्हाला मीडियम मध्ये इकडे या.
मीडियम मध्ये दाखवा ना मग आम्हाला कसे दाखवा.
नाही ना वंशासाठी.
नाही घ्यायला लागते पन्नास साठ, पंचवीस तीस मध्ये भाग आहे.
हा, माहिती आहे, माहिती आहे म्हणून. आणि डाळिंब कसे दिले?
डाळिंब एकशे साठ आहे, दीडशे रुपये लावणार.
हे मोसंबी एकशे चाळीस आहे, एकशे वीस ला.
तुम्ही गेलायत का तुमच्या घरातला गणपती सोडून, सगळं सोडून कधी कधी गेलाय? तेच ना,
मी गेलो नाही.
बाया
मुलांना फिलिंग्स नसते मुलींसारखं, म्हणून ते असे असतात दगडी मनाचे.
विचार ना काकाने तर मला ऐंशी बोलले आता
कुठे गेला जरा दोन मिनिटं? हा, दोन मिनिटं जरा, दोन मिनिटं.
आवळा.
काही पन्नास सुटे ते असले तर.
आवळा.
हे बघू शकता, आता आपण सगळं सामान घेतलेलं आहे एवढं भरून. आता काय काय घेतलेलं आहे ते आता टिक मार्क करेल तर.
हे सत्तर रुपये झाले.
सफरचंद झाले पस्तीस,
हां.
डाळिंब घेतले,
डाळिंब झाले, केली नाही घेतले, चिकू घेतले, पेरू किंवा पेर घेतले.
पेरू. हा,
हे चारशे तीस.
आता केली घ्यायच्यात, केली घ्यायच्यात,
चार झाले ना. मग आपण स- हे घेतलेत ना मोसंबी, केळी कशाला पाहिजेत मग?
मोसम घेतला आणि केली नकोत मग झालं संपलं. पण
हे चारशे तीस आहे इथे.
केली लागणार.
केळी लागणार. ह्याच्यातलं एक काहीतरी.
केळी पण घेऊ ना, एक डझन दोन डझन.
एक डझन केली. केली कशा आहेत काका?
चार डझन सांगितली मम्मींनी.
काका भाव वाढवला.
ही सगळं
चिकू चिकू ठेवा आणि केळी.
चार डझन नाहीत.
मदनला बोलली तो आ- मला ऐंशी बोललाय मोसंबीचा, काय करू? माऊली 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 गेली.
दोन धंदेवाले असले ना एक बाजूला, यांचं तसंच असतं.
हा, मग आता ते
तर मंडळी आपले आता फळं घेऊन झालेले आहेत आणि आता आपण चाललेलो भाजी घेण्यासाठी.
आम्ही हातच नाही लावला मग.
भाजी आणि काय बाकीचं मैत्रिणी ते घ्यायचं आहे वौशाचं.
खालीच लावायला लागेल, इथं नाही लागत.
फार गरम होते बाहेर.
इथं आहे भाजीवाला, पुढे पण असेल ना.
हा, आता ते प- गाडी लावून वरती यायला लागेल परत आपल्याला.
आता आपण भरण्यात आलोय प्रॉपरली. मगाशी आपण मंगळवार बाजारमध्ये होतो, आपण खेडला गेलो होतो, तर खेडला खूप ट्रॅफिक होती. तर आता आपण इथे आहोत.
गाडी लावूया, या सामान बाकीचं काढून जावा, खाली करून घ्या.
तर आता आपण भाजी घ्यायची आहे. आता भाजी कुठली कुठली आहे ती मला पण माहीत नाही, तिथे गेल्यावरती
आंबोली रोडला गाडी लावू.
पडवळ, कारलं,
माहिती पडेल.
सर्व सर्व भेटेल इकडे.
पडवळ कार ते खायचं नसतं, ते वौशामध्ये असतात, मला आवडत नाहीत ते आपण द्यायचे असतात,
ज्या भाज्या तुम्हाला आवडतात.
अरे इथं पडवल पण आहेत बघ.
त्याच्यासाठी ते सगळे देऊन.
मदन पावभाजी करायचं उद्याचा बेत
हां, वहिनी पावभाजीचा बेत बनवणार आहे वाटतं, पावभाजी घेणार आहेत. आणि यश तू काय घेणार आहेस? यशचा काय नाही.
कधीला?
उद्या संध्याकाळी.
तर अशा प्रकारे आपण आज सगळ्याच गोष्टी आपण घेणार आहोत,
उद्या संध्याकाळी पावभाजी.
अबे इथे काकडे आहेत, ते येऊया परत.
छोट्या मोठ्या काय होईना आपण घेऊया.
मटार
चला तर पाऊस यायच्या अगोदर आपण जाऊन शॉपिंग करू.
मटार घेऊया, पावभाजी मटार.
चला तर भेटूया पुढे. वीस रुपये पाव, शंभर रुपये किलो.
पालेभाजी घ्यायची का काय?
हा काय नाही घ्यायची?
पालेभाजी संध्याकाळी नको? संध्याकाळी भाजी
हा काय नको.
बोला ना यार तुम्ही भाजी. व्हिडिओ चालू आहे आणि असं लँग्वेज मध्ये
गोड आहेत ना काकडे? गोड आहेत ना?
पावट्याची भाजी तुला आवडत नाही, मला उगाच सांगतो.
तुम्ही खाता पावटा?
कसली मला आवडतो वांग
पावटा कुठला
अर्धा.
कुठला वाव?
वाल वाल वाल.
हा
हा नाही ग, घरात आहे तो भिजत घातलाय तो.
पाणी पडते, पाणी पडते, पाणी.
हा, ए पाणी पडतंय रे येड्या पोरांनो, भिजतोय ना मी.
थोडीशी टाक आता, मिरची दिलं तुम्ही, मिरची दिलं तुम्ही टाक.
वरून पडतोय.
पावटा नको ना.
हा
नाही नाही नको.
नको, आता केला ना त्या दिवशी, बस झाला.
पावटा नको, अरे तुमच्या मागे
पप्पा, आपली ताटं आहेत ना वरती जेवणाची? जेवणाची ताटं आहेत ना वरती?
आता कोणाला जेवायचं?